नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता एक शेळीपालन पाहत आहात. आपण ह्या शेळीपालनाचा अगोदर व्हिडिओ काढलेला आहे. प ह्या शेळीपालनामध्ये ह्याच्या अगोदर आपण व्हिडिओ काढला त्यावेळेस त्यांनी गुळवेल गुळवेल म्हणून चारा चाऱ्यासाठी उपयोग केलेला आहे.
बुडेल.
आणि आता जर आपण पाहत असाल तर आपण जे धनुरा म्हणतो त्याला जालिंदर म्हणतात. हे गवत एकदम कडू असतं आणि ह्या गवताचा हे गवताचा चारा म्हणून हे उपयोग करतात. दिवसातनं किती वेळ ह्यांना टाकता असं?
दोन वेळा.
दोन वेळा. दिवसातून दोन वेळा ह्या चाऱ्याचा ते उपयोग करतात. म्हणजे हे मेथी घास लावल्यानं टाकलेला आणि त्याच्यात हे आलंय, पण सर्रास ठिकाणी हे तण म्हणून उचलून असं काढून बाहेर फेकलं जातं.
फेकून फेकून.
पण तुम्ही ह्याचा चारा म्हणून उपयोग केला, कशी आयडिया आली तरी?
हम्म. काय बघू खाते ते का म्हणून.
बर,
हम्म.
काय ह्याचं दूध तुम्ही काढत नाही, दूध ह्यांचं धनुरा खाल्ल्यावर कडू लागतंय बरं का, पिली पेते ते त्याच्यामुळं, नाहीतर हां, पण म्हशीला ही जर टाकला तर दूध कडू लागतंय.
किती पेटे ते आपण काय खायला वापरायचेच नाही त्याला. कडू लागते. पात सुद्धा टाकल्यावर पातीने खराब होते, वास येतो खराब.
हा वास येतो. हम्म. पण धनुऱ्याचा सुद्धा तुम्ही चारा म्हणून उपयोग, किती दिवस झाला ह्याचा उपयोग असा करताय?
आता आठ दहा दिवस झाले की.
दहा दिवस झालं.
होय.
बरं बरं. ह्याच्या अगोदर कधी नाही, पहिल्यांदाच.
नाही नाही, कधी नाही. तसा तसाच असायची म्हणून उगाच टाकून द्यायचा.
हां हां.
चला खाते खाते खाई लागली.
खाते ती का बघू म्हणून आणला, ती खायला लागली की ह्याचाच उपयोग केला.
हे
आता ह्याच्यात गव्हाने धनुऱ्याशिवाय दुसरं काहीच दिसत नाही.
काहीच नाही, काहीच नाही. आता घास आणायचा अजून.
बरं बरं बरं. घास म्हणजे आता मेथी घास का?
माहिती का?
लहान मोठी वीस आहेत काय?
हम्म, वीस एकवीस आहे.
वीस एकवीस. बरं बरं. शेळ्या आणि पिल्ली मिळून.
हम्म.
धन्यवाद.